विदर्भ न्यूजची विशेष बातमी. वनविभागाच्या अंतर्गत व्याघ्र प्रकल्पाकडून मुघल आणि ब्रिटिश राज्याची पुनरावृत्ती. वान परिक्षेत्रातील कर्मचाऱ्यांकडून आदिवासींना अमानुषपणे गरम सळाखीचे चटके. भारताला स्वातंत्र्य प्राप्त होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत. संपूर्ण भारत देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहे. मात्र दुसरीकडे आदिवासी बहुल क्षेत्र असलेले मेळघाटातील आदिवासी बंधू आजही पारतंत्र्यामध्ये मुघल आणि ब्रिटिशकालीन राज्यासारखे जीवन जगत असल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. धुळघाट रेल्वे येथील रहिवासी अंकुश गोरेलाल मावसकर, आनंद कासदेकर आणि पप्पू चव्हाण हे मासेमारी करण्याकरिता वान परिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या वारी धरणावर गेले होते. या दरम्यान सायंकाळच्या वेळेस व्याघ्र प्रकल्पाच्या अकोट वन्यजीव विभागाअंतर्गत येणाऱ्या वान वन परिक्षेत्राअंतर्गत कार्यरत असणाऱ्या वनकर्मचाऱ्यांनी अंकुश गोरेलाल मावसकर, आनंद कासदेकर आणि पप्पू चव्हाण यांना मासेमारीत करीत असल्याच्या गुन्ह्याला अनुसरून आपल्या ताब्यात घेतले. गंभीर बाब अशी की या व्याघ्र विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी मुघल आणि ब्रिटिश राज्यात होणाऱ्या अन्यायाची पुनरावृत्ती करून अंकुशला अमानुषपणे, अमानवीपणे गरम लोखंड सळाखीचे चटके दिले, अशी माहिती गंभीररित्या जखमी झालेल्या अंकुश मावसकर यांनी दिली आहे.
दुर्घटना
क्या हुआ आपको ये?
ये मैं रात को मच्छी पकड़ने गया था तो वहाँ पे हुआ है हादसा.
हाँ.
बारिश वाले लोगों को पकड़ा, उनने मारा.
कौन कौन था फॉरेस्ट वाला?
उतना रात के अंधेरे में दिखा नहीं कौन है तो कौन नहीं बोला.
काय से मारा?
वो अपने सलिया ना वो बम्पर रहते उसको उसमें से वो गर्म किया पहले से था उनके पास.
हाँ.
तीन जने था हम, दो को पहले ले गया, मैं को अंधेरा हो गया, मैं जाल लगा के आया था नदी के अंदर से, वो पकड़ा नहीं, जब चालू कर जब मारना.
कितने लोग थे वो?
वो होगा आठ न आठ सात जन था. और दिन है वो उनका हाथ में वो था, डंडा था बस.
ठंडा था.
हाँ बस वो फिर बम्पर ये वो गरम पीतल से किया, वो बहुत उतने मारे उतने.
अंकुश मावसकर हा वान वनपरिक्षेत्राअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिलेल्या चटक्यांमुळे गंभीररित्या जखमी झालेला असून राणीगाव सर्कलचे सामाजिक कार्यकर्ता वहीद खान पठाण यांनी जखमी अंकुशला धारणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे. दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कार्यवाही करण्याबाबतची मागणी जिल्हाधिकारी पवनीत कौर यांना करणार असल्याची माहितीसुद्धा दिली आहे.
काही दिवसांपूर्वीच ढाकणा वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या हिरापानी नाक्यावर वनविभागातील कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी शेतकरी शकीलला ठार मारण्याबाबत धमकी दिल्यावर त्याचा अंधारात पडून विहिरीमध्ये बुडून मृत्यू झाला होता. असेच काहीसे उदाहरण पुन्हा एकदा व्याघ्र विभागाच्या वान वन परिक्षेत्राकडून दिले जात आहे. वान वन परिक्षेत्राचे वनपरिक्षेत्र अधिकारी लोखंडे यांच्याशी भ्रमणध्वनीवर संपर्क साधला असता त्यांनी माहिती दिली की अंकुश मावसकर हा आमच्या हातात आला नाही, तर दुसरीकडे अंकुशने सांगितले की गरम सळाखीचे मला चटके दिल्यानंतर मी माझा हात हिसकावून धरणामध्ये उडी घेतली व पोहत पोहत नदी पार करून जंगलाच्या मार्गे घरी परतलो. एकंदरीत वान वन्य परिक्षेत्राकडून मुघल आणि ब्रिटिशकालीन अन्याय स्वातंत्र्य भारताच्या अमृत महोत्सव साजरा करणाऱ्या देशातील मेळघाट क्षेत्रामध्ये केला जात आहे. आता या गंभीर प्रकरणाकडे धृतराष्ट्राच्या भूमिकेत असणाऱ्या व्याघ्र विभागाच्या वरिष्ठ प्रशासनाला केव्हा जाग येणार व त्यांच्याकडून हिरापानी नाक्यावरील प्रकरण आणि वान वन परिक्षेत्रातील वारी धरणावरील प्रकरणासंबंधित दोषींवर कोणती कार्यवाही होणार हे भविष्यामध्ये पाहण्यायोग्य बाब ठरणार आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.